मिल गाए सहेला रे. आ सहेला रे, आ सहेला रे, आ मिल गाए सहेला रे, आ मिल गाए सहेला रे, आ मिल गाए. सप्त सुरन के वेद सुनाए सहेला रे, सहेला रे, सहेला रे, सहेला रे. जन्म जन्म को संग न भूले, अब के मिले सो बिछुड़ा ना जाए सहेला रे, सहेला रे आ मिल गाए सप्त सुरन के वेद सहेला रे, सहेला रे आ मिल गाए सप्त सुरन के वेद सहेला रे आ मिल गाए. सहेला रे, सहेला रे आ मिल गाए सप्त सुरन के वेदा सुनाए सहेला रे, सहेला सहेला.
नमस्कार, मी सौरभ कोरटकर. सहेला रे या आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. किशोरीताई यांचं निधन झालंय, ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांचं गाणं हे अजूनही आपल्यात आहेत आणि त्यांचं हे गाणं आपल्यात इतकं भिनलं आहे की संगीत आणि किशोरीताईंचं गाणं हे आपण वेगळं काढू शकत नाही. गानतपस्विनी किशोरी आमोणकर यांच्या जाण्यानं भारतीय शास्त्रीय संगीताचा आत्माच निघून गेलाय. किशोरीताईंनी आई मोगूबाई कुर्डीकर यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे धडे घेतले. शास्त्रीय संगीत म्हणजे त्यांचा प्राण आणि ध्यास होता आणि आयुष्यभर त्यांनी संगीत आराधना केली. आवाजातील हुकूमत, स्वरांमध्ये पूर्णपणे बुडून जाण्याची क्षमता, प्रचंड रियाज, तेवढाच अभ्यास आणि सर्जकता या वैशिष्ट्यांमुळेच किशोरीताईंचं गाणं कायम बहरत गेलं. किशोरीताईंच्या गाण्यात समाधीची अनुभूती देण्याची जबरदस्त ताकद होती.
आणि किशोरीताईंचं हेच योगदान, त्यांच्या आठवणी, त्यांचा सांगीतिक प्रवास याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत शास्त्रीय गायक संजीव चिमलगी आहेत. सर, स्वागत तुमचं महाराष्ट्रामध्ये. सर, आपण किशोरीताईंचं गाणं आपण आतापर्यंत ऐकत आलोय. असं काय आहे त्यांच्या गाण्यात की सामान्य माणूस सुद्धा त्यांच्या गाण्यात, त्यांच्या आवाजात इतका हरवतो?
नमस्कार. खरं तर आज सकाळी ही बातमी माझ्यापर्यंत पोचली, पहाटे जेव्हा उठलो तेव्हा, आणि मी स्तब्धच झालो. कारण किशोरीताई ह्यांना म्हणजे आमच्या गा आमच्या आजूबाजूला जे गाण्याचं वातावरण आहे त्याचा त्या एक अवि अविभाज्य भाग होत्या. नुसता भागच नव्हत्या तर त्या सतत आमच्या आमच्यावरती एक कोणी एक मायेची सावली आहे असं आम आम्हा सर्व माझ्या वयाच्या किंवा माझ्यापेक्षाही जरा वयाने मोठ्या असतील अशाही अशाही गायकांच्या गायिकांच्या मनात ही भावना होती. आणि त्या अचानक आजपासून दिसणार नाहीत आपल्याला ही कल्पनाच मला करवत नाही आहे. त्यामुळे खरं तर मी काय बोलावं काय बोलू नये हे मला खरंच समजत नाही आहे. परंतु एक ह्या भावनिक अवस्थेत मी काय मला जे काय जमेल ते थोडंफार मी बोलायचा प्रयत्न करीन. किशोरीताईंचं गाणं, त्यांच्या त्यांचा जो सूर होता त्याच्यात एक एक विलक विलक्षण त्याच्यात एक एक डिटॅच्ड मन होतं त्यांचं. त्या पूर्णपणे त्या सुरात आणि त्या गातायत त्या रागात तल्लीन व्हायच्या. आणि ते त्या त्या जेव्हा गायला बसायच्या तेव्हा त्यांची ती ध्यानावस्था आणि ते सगळं बघण्यासारखं असायचं, ते ऐकण्यासारखं असायचं. आणि त्याच्यात बुडून नुसता आपल्याला राग जरी समजला नाही तरी निव्वळ त्यांचा त्यांचा सूर, त्यांचा आवाज आणि त्यांची त्या रागाच्या प्रती आणि सुराच्या प्रती जी निष्ठा होती ती लोकांपर्यंत पोचायची आणि ती जनसामान्यापर्यंत पण पोचायची. त्या अशा गायिका होत्या की ज्यांनी जे गाण्यातले कनोजियर्स आहेत, म्हणजे जे खरे रसिक आहेत, ज्यांना राग रागदारी संगीत समजतं अशा लोकांनाही, आणि त्याचबरोबर ज्यांना फक्त गाणं ऐकायला आवडतं, राग वगैरे काही समजत नाही अशा लोकांनी, अशा सगळ्या लोक, असा एक वाईड स्पेक्ट्रम होता त्यांचा. त्यात दोघांवरती तितकाच प्रभाव त्या पाडू शकत होत्या. ही त्यांच्या गाण्यातली सर्वात मोठी खासियत असं मला वाटतं. अजूनही काही गोष्टी आहेत त्या आपण पुढे ओघाने बोलू.
अगदी खरं आहे. पण सर, बऱ्याच मैफिलीत आपण बघितलंय की किशोरी ते जेव्हा गात असत तेव्हा त्या स्वतःच हरवत असत स्वतःच्या गाण्यात, आणि माझं गाणं हे फक्त माझ्यासाठी असं समोरच्यांना जाणवायचं, पण समोरचा माणूस सुद्धा त्यांच्या गाण्यात तितकाच हरवायचा. नेमका किशोरीताईंचा गाण्यामागे विचार काय असायचा?
माझ्या मते त्या स्वामी विवेकानंदांनी कुठेतरी असं लिहिलेलं आहे की जर त्यांना एज्युकेशन रिडिफाईन करता आलं किंवा त्यांना डिझाईन करता आलं तर ते सर्वात जास्त भर हे कॉन्सन्ट्रेशनवर देतील किंवा एकाग्रतेवर देतील. एकाग्र होण्याची शक्ती वाढवणं हेच शिक्षणाचं सर्वात मोठं कार्य असावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की हीच सर्वात मोठी खूबी किशोरीताईंच्यात होती. एकाग्र होण्याची त्यांची इतकी विलक्षण त्यांच्यामध्ये हातोटी होती की त्या एकदा तंबोरे सुरू झाले, त्यांच्या हातातलं ते स्वरमंडळ जुळलं की त्यांना वरती बघून आपलं गाणं कोण ऐकतंय कोण ऐकत नाही आहे ह्याच्याशी त्यांचा काही संबंध नसायचा. आता एक व्हायच्या त्या संपूर्ण सुराच्या वातावरणाशी. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, एकतर त्यांच्यात विलक्षण प्रतिभा होती, त्यांची कल्पनाशक्ती अफाट होती. आणि मला असंही वाटतं की गायकां बरेचसे गायकांचं हे हे दुखणं असतं की मन आणि गळा ह्या दोन्हीची सांगड घालता घालता आयुष्य निघून जातं. की काही गायक असे असतात की ज्यांचं मन खूप धावतं, खूप विचार येतात मनात, खूप काय काय गावंसं वाटतं, पण ते गळ्यातनं हवं तसं निघत नाही. काही गायक असे असतात की त्यांचे गळे फार फिरतात, काय हवं ते निघू शकतं गळ्यातनं, पण त्याच्या मागे हवा तसा विचार किंवा हवी तशी त्याची तालीम नसते. पण किशोरीताई अशा दुर्मिळ कलाकारांपैकी होत्या की ज्यांच्याकडे हे ह्या दोन्ही बाजू तितक्याच भक्कम होत्या आणि त्या मनाची आणि आवाजे आवाजाचं जे एक त्या दोन्हीमधलं जे एक तारतम्य होतं, त्या दोन्हीमधलं जे एक कनेक्शन होतं ते अगदी रिअल टाईम होतं. त्यामुळे त्यांना जे मनात यायचं ते त्यांच्या गळ्यातनं निघायचं. आणि त्यांच्यामुळे त्याच्यामुळे असं झालं की त्यांची जी कल्पनाशक्ती होती त्याला हवं तसं जस्ट जस्टिफिकेशन मिळालं. त्यांच्या जे मनात यायचं ते गळ्यातनं त्या क्षणी फार एक एक क्षणाचा पण विलंब लागायचा नाही, मनात आलं आणि ते गळ्यातनं निघालं असं व्हायचं. आणि असं ही गोष्ट मला त्यांच्याबद्दल फारच खास वाटते.
पण सर, बऱ्याचदा असं सुद्धा झालं की किशोरीताईंनी भूप असेल किंवा यमन असेल हे एक राग महिना महिना गायले आहेत आणि रोज जेव्हा तुम्ही आत्ता जो अनुभव मला सांगितला त्यानुसार रोज सुद्धा तुम्हाला त्यात नवीन व्हेरिएशन्स दिसायचे, नवीन स्वरांची रचना दिसायची, नवीन आलाप, नवीन तान दिसायचे. ही प्रयोगशीलता कशा पद्धतीने किशोरीताईंकडे होती आणि तुम्ही कसं बघताय प्रयोगशीलतेकडे?
ही आत्ता जे कारण सांगितलं तेच आहे की त्यांची कल्पनाशक्ती फारच अफाट होती आणि प्रतिभा इतकी दांडगी होती. त्याचबरोबर त्यांचा एस्थेटिक सेन्स, राग समजण्याच रागाला समजून घेण्याची एक कॅपॅसिटी माणसाची लागते कलाकाराची, ती ती पण जबरदस्त होती त्यांची. आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, ही एखादी संगती आपण तीच संगती गायलं तर ती रागाच्या बाहेरची वाटेल, पण त्या गायच्या तेव्हा ते अरे हा हा तर भूपच आहे, हा म्हणजे ही संगती पटकन कोणीतरी गायला तर माझ्यासारखा कोणी गायला किंवा दुसरा कलाकार गायला तर असं वाटेल अरे भूपाच्या बाहेरची संगती, पण त्या गायच्या तेव्हा असं कुठेच भूपाच्या बाहेरचं वातावरण निर्माण नाही व्हायचं. त्या भूपाच्या कक्षेतच राहून त्या सगळ्या गोष्टी त्या गाऊ शकत होत्या आणि त्याच्यामुळे इतकी त्यांच्या गाण्याला व्हरायटी यायची. माझा मित्र रघुदादा जो त्यांचा रघुनंदन पणशीकर जो त्यांचा पट्टशिष्य आहे, त्या त्याने मला सांगितलेली ही आठवण आहे की महिनाभर भूप चालला आहे आणि रोज रोज आम्ही ताईंकडे भूप, रोज संध्याकाळ झाली की भूप गायला बसतो आणि एकही दिवस असं नाही झालं की अरे कालच्यापेक्षा आज वेगळाच आहे, असं म्हणजे असंच सारखं वाटे की काल काहीतरी वेगळंच गायला, आज काहीतरी कम्प्लिटली वेगळं चालू आहे. दुसऱ्या दिवशी गेलं अरे हा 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 वे हा असा भूप मी कधीच बघितलेला नाही. आणि त्याच्यामुळे तो विद्यार्थी असे चक्रावून जायचे की त्यांना की एक एक त्यांना अंग आज शिकलो समजा तर त्याच्यावर विचार करणं, ते गाणं, त्याच्या त्याच्या आतच दुसऱ्या दिवशी दुसरं अंग त्याचं समोर यायचं आणि त्याच्यामुळे ते सतत असे आ वाचूनच बघत बघून राहाय बघत राहायचे किशोरीताईंकडे आणि ऐकत राहायचे.
अगदी खरं. किशोरीताईंच्या आणखी काही आठवणींना उजाळा आपल्याला द्यायचा, त्यांच्या सांगीतिक प्रवासाबद्दल आपण बोलणार आहोतच, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत राहा महाराष्ट्र वन.
सहेला रे सहेला रे आ मिल गाए सब सुरन के बेदा सुनाए सहेला रे सहेला सहेला रे मिल गाए सहेला रे।
किशोरीताईंचं सांगीतिक योगदान, त्यांचा हा सगळा प्रवास, त्यांचं गायन आणि त्यांच्या काही आठवणी याबद्दल आपण बोलतोय. पण काही वेळापूर्वी ज्येष्ठ गायिका असतील आपल्या, आपण बघतोय किशोरीताई आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांचं गाणं आज आपल्यात आहे. आणि काही वेळापूर्वी आरती अंकलीकर टिकेकर यांनी त्या संदर्भात त्यांच्या काही आठवणींना उजाळा दिला होता. त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं ते आपण पाहूया.
मी ताईंकडे शिकले, त्यामुळे मला एक वेगळा खूप जवळून मी ताईंना पाहिलं. इतक्या मोठ्या विदुषी, त्या मोठ्या साधक, अगदी चोवीस तास सुरा संगीताशिवाय दुसरा कोणताही विचार त्यांच्या मनात नसे, अशी व्यक्ती परत जन्माला येणं फार फार मला अगदी अशक्य वाटतं. निसर्गाला निसर्गाचा चमत्कार ताई म्हणजे अशी बुद्धी, त्यांचं गाणं मन बुद्धीला असं भावणारं, कोणालाही अगदी सर्वसामान्यापासून अतिशय विद्वान विद्वान असो, सगळ्यांना ते मोहून टाकणारं आणि स्वतःचा विसर पाडणारं असं ताईंचं गाणं होतं. आणि ताईंना मी गुरु म्हणून पाहिलेलं आहे. अगदी सर्व शिष्यांवर अतिशय प्रेम करताना पाहिलेलं आहे, माया करताना पाहिलेलं आहे. एक व्यक्ती म्हणून, एक गुरु म्हणून, आई म्हणून, आजी म्हणून आणि थोर अर्थात विदुषी म्हणून मला वाटतं खूप खूप मोठा आपल्या सगळ्यांचा लॉस आहे ताईंचं नसणं ह्या जगामध्ये. आणि शास्त्रीय संगीतासाठी तर खूप खूप मोठा लॉस आहे.
किशोरीताईंच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्यासोबत शास्त्रीय गायक संजीव चिमलगी, आपण पुन्हा त्यांच्याकडे जाऊया. सर, आपण बघितलं की किशोरीताई आमोणकर यांची बंदिश सादरीकरणाची जी पद्धत होती त्यात बऱ्याचदा बंदिशीचे शब्दसुद्धा सुरांसकट आणि अर्थासकट दर्शकांपर्यंत किंवा जे ऐकणारे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचायचे. त्यामुळे बंदिश सादरीकरणाची त्यांची पद्धत याबद्दल तुम्ही काय सांगाल?
किशोरीताई ह्या ह्यांच्या व्यक्तिमत्वाला खूप पैलू होते. त्या उत्तम उत्तम पारं परंपरेतून आलेल्या अशा उत्तम गायिका तर होत्याच, पण त्यांना भाषेचं उत्तम ज्ञान होतं आणि त्याच्यामुळे वाकप्रतिभा, त्यांनी अनेक बंदिशी स्वतः रचल्या. त्यांचं भावनिक विश्व पण अत्यंत प्रगल्भ होतं आणि त्याच्यामुळे नुसतंच सुरांचं वातावरण नसे, पण तर त्यांचं बंदिश बंदिशी गाताना त्यांना त्या बंदिशीचे शब्द कसे आहेत आणि त्यांची बंदिशींची निवड पण अशी असायची की ज्या ज्या बंदिशींचे शब्द छान आहेत अशाच बंदिशी ज्या त्या पेश करायच्या. एवढंच नाही तर त्यांनी म्हणजे बंदिश ही एक गोष्ट झाली, पण त्यांनी असे अनेक फॉर्म्स हाताळले आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांची शब्दांच्या प्रतीची जी एक अवेअरनेस आहे ती खूप त्यांची खूप हाय होती. अजून एक गोष्ट मला त्यांच्या बंदिश गाण्याबद्दल वाटते की त्यांनी बोलंगानी जेव्हा त्या गायच्या तेव्हा नुसतं तालाशी क्रीडा करून बोलंग मांडायचे असा विचार नसून त्या बोलातनं काहीतरी अर्थ निर्माण व्हावा गाताना, हाही त्यांचा एक, आणि ते करणं फार कठीण आहे. तालाचं अंग ठेवून, लयीचं अंग ठेवून बोलाचा अर्थ निर्माण करणं आणि त्याच्याच त्याचबरोबर त्या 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 एक स्वरवाक्य तयार करणं, त्याचबरोबर रागवाक्य तयार करणं, हे इतके पैलू आहेत आणि हे ते इतक्या त्या सहजपणे त्या ह्या सगळ्या गोष्टी त्या मांडू शकायच्या. आणि त्याच्यामुळे त्यां त्यांची बंदिश गायनाची ही जी शैली फारच ज्याला म्हणतो वन अँड ओनली अशी अशी युनिक अशी त्यांची एक शैली होती.
किती खरं, स्वरबद्धता असेल, भावोत्कटता त्यांच्या गाण्यातून, त्यांच्या बंदिशीतून यायची. पण बऱ्याचदा आयोजकांना असा शास्त्रीय गायकांचा अनुभव येतो की शास्त्रीय गायक हे मुडी असतातच आणि ते कालोखात येतच आणि प्रत्येक आयोजकांना त्याचा अनुभव असतो. त्यामुळे आयोजकांनी सुद्धा शास्त्रीय गायक जे असतात, गायक असतात, त्यांचे मूड सांभाळणं आवश्यक असतं. पण किशोरीताई सुद्धा काहीशा वलयांकित अवलिया होत्या. या अवलियापणाचा तुम्ही काय अनुभव घेतलाय का?
फार माझा त्यांचा समोरासमोर संबंध कमी आला. ज्या गोष्टी तुम्ही ऐकल्यात त्याच मी पण ऐकल्यात त्यांच्याबद्दलच्या. पण माझं याच्यावरचं मत एवढंच आहे की जसं तुम्ही आत्ता एक शब्द वापरलात अवलिया, ह्या लोकांना अवलिया अशाकरता आपण म्हणतो की त्यांना विश्व वेगळं दिसतं
बरोबर.
आणि जेव्हा त्यांना विश्व वेगळं दिसतं तेव्हा त्या त्यांना जी गोष्ट दिस आपल्याला जी गोष्ट दिसते त्याच्यापेक्षा त्यांना जर वेगळं दिसत असेल तर त्या त्या गोष्टीला वेगळ्या प्रकारे त्या प्रतिक्रिया देतात आणि ती प्रतिक्रिया ती आपल्याला आउट ऑफ लाईन वाटू शकते. आणि सामान्य ज्याला म्हणतो एक एक वागण्याची पद्धत ह्याच्या कधी कधी त्या कक्षेत त्या बसतही नसतील, परंतु ही गोष्ट जर आपण समोर ठेवली की त्या त्यांना विश्व वेगळं दिसतंय तर आपल्याला त्यांच्या वागणुकीबद्दल जास्त जास्त ज्याला म्हणतो एक सहानुभूतीने त्याच्याकडे बघता येईल आपल्याला
हम्म. अगदी खरं सर. पण किश हम्म.
किंवा समजून बघता येईल त्याच्याकडे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पण किशोरीताई एक व्यक्ती म्हणून कशा होत्या? तुम्ही तुमचं ऑब्झर्वेशन, तुमचं निरीक्षण काय, तुमचा अनुभव काय आहे त्या संदर्भात?
त्या अत्यंत प्रेमळ होत्या. मी एकदा त्यांच्या घरी गेलो होतो, शशी काकांच्या बरोबर, आमचे शशी व्यास जे आहेत माझ्या गुरुजींचे सर्वात लहान पुत्र, तर घरी गेलेल्या असताना इतक्या त्या प्रेमळ आहे, प्रेमाने वाग वागल्या त्या दिवशी. आणि त्या मग तुला काय खायला घालू, कोणी त्यांच्या घरी गेला त्याला त्यांनी काहीतरी ख खायला करून घातलं नाही असं झालेलंच नाही, असं मी खूप लोकांकडनं ऐकले, मलाही त्याचा अनुभव आहे. त्या उत्कृष्ट म्हणजे पाककलेत त्या उत्कृष्ट होत्या. इनफॅक्ट त्यांचं एक वक्तव्य आहे त्यांच्या माईंचं, म्हणजे त्यांनी सांगितलेलं की किशोरीताई म्हणायच्या की माई माईंनी मला सांगितलं, तू तुला जर चांगली कलाकार व्हायचं असेल तर तू जे काय करतेस ते उत्तम करायला शिक. म्हणजे तू आता भाजी चिरत असशील तर ती भाजी उत्तमच झाली पाहिजे चिरून. म्हणजे कुठली तरी गोष्ट त्याच्यामुळे काय होतं, आपल्या आप, आपण आपण सर्वांगाने आपण आप, आपला विकास होतो आणि तो कलेसाठी फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे मा त्या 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 अत्यंत प्रेमळ होत्याच, त्या अत्यंत चणाक्ष बुद्धीच्या होत्या. कुठले कुठलेही डिटेल्स त्यांच्या नजरेतून चुकायचे नाहीत, सुटायचे नाहीत. हे आपल्याला सम म्हणजे समोर बसलं की सम समजायचं की हे ह्या अत्यंत शार्प आहेत. आणि गाण्याच्याबद्दल, कलेबद्दल त्यांची निष्ठा आणि त्यांची त्याच्याबद्दलची इंटेग्रिटी अत्यंत उंच लेवलची होती असं मला वाटतं. त्यांच्याशी जे काही मला थोडंफार त्यांच्याशी मला बोलता आलं त्याच्यावर, हा माझा एक अंदाज आहे.
अगदी खरं. त्यांच्या आईचा उल्लेख तुम्ही केलाय. किशोरीताईंच्या आई मोगूबाई कुर्डीकर यांच्याकडून त्यांनी शास्त्रीय संगीताचे धडे घेतले, पण बऱ्याचदा आईकडून संगीत शिकतानाच्या गमती जमती सुद्धा त्या सांगत असतात. अशा काही गमती जमती तुम्हाला आठवत आहेत का? किंवा त्यांच्या आईचं म्हणजे मोगूबाई कुर्डीकर आणि किशोरीताई यांच्यातल्या नात्याबद्दल नेमकं काय सांगाल?
अत्यंत प्रेमाचं नातं, परंतु कठोर अनुशासनाचं नातं होतं. की मला असं वाटतं की माईंनी त्यांना अत्यंत त्यां रियाजाच्या बाबतीत, राग गायनाच्या बाबतीत माई माझ्या मते खूप कठोरपणे त्यांच्याकडनं त्यांनी परिश परिश्रम करून घेतले. मला अजून एक वक्तव्य आठवतं आहे की किशोरीताईंच्या बाबतीत त्यांनी असं त्यांना सांगितलं होतं की तू मला कधीच उदयोन्मुख गायिका म्हणून यायला नको आहेस, तू येशील तेव्हा तू प्रतिष्ठित गायिका म्हणूनच येशील, तू जेव्हा गायला लागशील तेव्हा तू प्रतिष्ठित गायिका म्हणूनच गायला लागली पाहिजे. उदयोन्मुख हा शब्द मला तुझ्या बाबतीत यायला नको आहे. आणि म्हणून त्यांनी ज्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं आणि आणि त्यांच्यावर लगाम लावून ठेवला की गाऊ दिलं नाही काही काळ बाहेर, जोपर्यंत त्यांना असं वाटलं नाही की त्या पूर्णपणे तयार आहेत गायला. असं ह्या काही गोष्टी माझ्या ऐ ऐकण्यात वाचण्यात आलेल्या आहेत.
अगदी खरं आहे सर. किशोरीताई ह्या यांची गायकी जी होती ती जयपूर घराण्याची होती, पण त्या बऱ्याच प्रयोगशील सुद्धा होत्या. त्यांनी पार्श्वगायन सुद्धा केलं आहे, पण त्यांनी आपल्या घराण्याची शास्त्रीय संगीताची जी पारंपरिक चौकट जी आहे ती कधी मोडली नाही. याकडे तुम्ही कसं बघता की घराण्याचे नियम, घराण्याची गायकी पाळून संगीतात संगीतासोबत आणि आपण जे गातोय त्यासोबत तितकंच प्रयोगशील राहणं?
काही दिवसांपूर्वी मी शारदा संगीत विद्यालयात त्यांचं एक त्यांची एक मुलाखत ऐकली.
केशव परांजपे यांनी घेतलेली, तेव्हा त्या असं बोलल्या होत्या की घराणं वगैरे बाजूला ठेवा रे मुलांनो, तुम्ही आधी सुरावर प्रेम करायला शिका. परंतु त्यांच्या बाबतीत हे जरी खरं असले की त्यांनी सुरावर खूप प्रेम केलं आहे, त्यांची प्रतिभा, त्यांचं एस्थेटिक सेन्स, त्यांच्या गळ्याची क्षमता, हे सगळं त्यांच्या त्यांची उजवी बाजू. तरी पण सर्वात त्यांची उजवी बाजू मला अशी वाटते की त्यांनी परंपरा कधीच सोडली नाही. लोकांना जरी असं वाटत असलं की त्या रेबेल आहेत, त्या अशा काही संगती गातात गाता गाता की ज्या पटकन रागातल्या वाटत नाहीत वगैरे, पण त्यां तुम्ही जर नीट निरखून ऐकलं तर त्यांनी त्यां त्यांना जी तालीम मिळाली आहे ज्या प्रकारची, त्या तालमीची ज ची जी लक्ष्मण रेखा त्यांनी कधीच उल्लंघली नाही. आणि ते न करता सुद्धा त्यांनी इतकं वैविध्य त्यांच्या गाण्यात आणलं आणि त्यांनी इतक्या वेगवेगळ्या फॉर्म्स चा अभ्यास केला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या गाण्यात प्रचंड ज्याला म्हणतो variety of emotions, variety of आवाजाचे लगाव, इत इतकं इतकं अशा असे कलाकार फार कमी, फार दुर्मिळ, म्हणजे शतकातून एखादा वर येतो.
अगदी खरं आहे. Thank you sir, तुम्ही इथे आलात आणि तुमच्या आठवणीतल्या, तुम्ही अनुभवलेल्या किशोरीताई तुम्ही आम्हाला सांगितल्यात त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
आणि सहेलारेमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण जाता आता बघूया किशोरीताईंच्या आवाजाने अजरामर झालेलं एक गाणं.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. आम्ही तू पण गेले वाया, आ आ मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला.